नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण मटारची वडी बनवणार आहे. तर हे बघा, हे एक वाटी मी मटार घेतलेत, असे मिक्सरवरती बारीक करून घेतलेत. आता हे आपल्याला पहिलं या एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात आपल्याला काय पावडर मसाले टाकायचे आहेत. एक चमचा मी आपला लाल तिखट घेतलेला आहे, धना पावडर एक चमचा, अर्धा चमचा हळद पावडर, गरम मसाला घेतला अर्धा चमचा आणि हिंग पाव चमचा. आता हे मसाले सगळे ह्याच्यात टाकून घ्यायचे आहेत. आता हे बघा, हे सफेद तिल आहेत ना, ते आपल्याला एक चमचा टाकायचे आहेत. आता इथं आम्ही वाटण करून घेतले. मी 3-4 मिरच्या घेतल्यात, जिरं घेतले, लसूण आणि आलं ह्याचं असं भरटसर मी वाटून घेतलंय, ते पण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. कोथिंबीर चिरून घेतले, ती पण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायची. आता इथं मी 1 कप बेसन घेतलेला आहे, पण त्याचं काही प्रमाण आपल्याला सांगता येत नाही, पण मी 1 कप घेतलेला आहे. आता जसं आपल्याला लागेल ना तसं आपण बेसन ह्याच्यात कालून घ्यायचं आहे. आता इथे जास्त पाण्याचा वापर नाही आपल्याला करायचा. इथं मी गूळ आणि चिंच ह्याचा कोळ करून घेतलेला आहे. हे पाणी मी ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. आता हे बघा, हे मिक्स करून झालंय. आता ह्या चालणीत आपल्याला टाकून घ्यायचं आहे. ह्याला मी तेल लावून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये हे मी पसरवून घेते. आता हे बघा, हे चालणीमध्ये मी पसरवून घेतलंय. ह्याच्यावरनं थोडंसं आपल्याला तेल भुरभुरून घ्यायचं आहे. आता इथं मी अगोदरच कढई ठेवली होती आणि त्याच्यामध्ये पाणी वतून ठेवलं होतं. हे बघा, पाण्याला उकळ आलाय चांगला. एक स्टँड टाकून ठेवलंय. आता ही चालन आपल्याला आहे ना ह्या कढईमध्ये ठेवायची आहे. 10 ते 15 मिनिटं ही वाफवून घ्यायची आपल्याला वडी मीडियम गॅसवर. आता बघूया आपल्या वडी 10 ते 15 मिनिटं झालेत आपली. ही बघा कशी फुलले वरती वडी आपली शिजून झालेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते. आता ह्या बघा, ह्या वड्या मी कापून घेतल्यात, किती छान झाल्यात ना. आता आपण तळून घेऊया. आता इथे कढई ठेवलेली आहे मी गॅसवरती, तेल गरम करत ठेवलंय. आता तेल गरम झाले काय बघते. तेल गरम झालंय. आता आपण ह्या वड्या तळून घेऊया. तर या बघा, इथं आपल्या मटारच्या वड्या बनवून तयार झाल्या आहेत. खायला खूप टेस्टी लागतात आणि झटपट हा नाश्ता होतो. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशीच एखाद्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.